अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आजचा आपला विषय होणार आहे बघा, आर्थिक प्रॉब्लेम ज्यांना कुणाला असेल म्हणजेच काय तर लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा जी आहे ती मी सांगणार आहे आणि संकल्पयुक्त सेवा आहे. मार्गशीर्ष महिना जो आहे तो चालू आहे आपला. मार्गशीर्ष महिन्यामध्ये सहसा करून भगवान विष्णूची आणि माता लक्ष्मीची सेवा जो कोणी करत असतो त्यांना लक्ष्मी प्राप्तीसाठी जे काही अडथळे येत असतात ते दूर होत असतात. आता आपण कष्ट तर करणारच आहोत, लक्ष्मी प्राप्तीसाठी सगळेच आपण काम करणारच असतो. काम केल्याने कष्टाला नशिबाची साथ लागत असते. त्यासाठी आपल्याला जे काही कष्ट करतो त्याचे जे पैसे येतात ते आपल्याला पुरत नाहीत किंवा आपल्या घरामध्ये आपण किराणा भरून देखील तो राहत नाही, संपून जात असतो, वेळेवर आपल्याला राहत नाही पैसे. कधी कधी जो पगार येतो तो महिना सुद्धा भरत नाही तोपर्यंत संपत असतो. अशा गोष्टी घडत असतात. म्हणजेच काय तर पैसे असतात पण त्याला वाटा खूप असतात. दवाखाना अचानक येणे किंवा ऍक्सिडेंटली काहीतरी होणे या गोष्टी घडतात आणि अचानक जास्तीचे पैसे आपली अपेक्षा नसताना देखील खर्च होत असतात. अशा गोष्टी घडतात. म्हणजेच काय तर माता लक्ष्मी आपल्या घरात स्थिर रूपात वास राहत नाही त्यांचा. तर मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि बऱ्याच महिलांना जर सेवा करायची असेल तर संकल्पयुक्त सेवा अशी खूप सुंदर सेवा आहे आर्थिक प्रगतीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी. तर ती सेवा नक्कीच तुम्ही करून बघा. सगळ्यात आधी सांगेल तर कष्ट महत्वाचे आहे, कष्टाला नशिबाची साथ लागते. तसेच अध्यात्म करत असताना, माता लक्ष्मीची सेवा करत असताना तुम्हाला तुमचा भाव देखील पूर्ण ठेवायचा आहे आणि स्वामी समर्थ महाराजांची जी नित्य सेवा असते ती सोबतच आपल्याला करायची असते. त्या व्यतिरिक्त ही सेवा करायची आहे. असं नाही की मी संकल्पयुक्त सेवा सांगितली म्हणजे तुम्ही ती कराल आणि स्वामींची जी सेवा असते आपली स्वामी समर्थ महाराजांची नित्य सेवा म्हणजेच जो जप असतो आणि 3 अध्याय ते आपल्याला कंटिन्यू ठेवायचे आहेत. कुठलीही सेवा तुम्ही करा संकल्पयुक्त, मात्र महाराजांची सेवा आपल्याला नित्य करायची आहे, तेव्हाच कुठल्या तरी सेवा या पुढे आपल्याला म्हणजे फलित जात असतात, हे लक्षात घ्या. तर आता सेवा कुठली करायची ते तुम्हाला सांगेल. तर लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि आर्थिक प्रगतीसाठी तुम्हाला 21 दिवसांची संकल्पयुक्त सेवा करायची आहे. आता संकल्प कसा करावा ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तरी देखील थोडक्यात सांगते. सकाळी आपण उठल्यानंतर आता ही सेवा जी सांगणार आहे या सेवेचा म्हणजे सुरुवात जी असते, या सेवेसाठी सुरुवात जी असते ती कोणत्या दिवशी करावी. हे बघा, आता मार्गशीर्ष चालू आहे म्हणून तुम्ही गुरुवारी केली तरी देखील चालेल. भगवान विष्णूंचा वार आहे त्यामुळे गुरुवारी केली तरी देखील चालेल किंवा मंगळवार किंवा शुक्रवार, पौर्णिमा या दिवशी जरी सुरुवात केली तरी देखील चालेल. तर तुम्ही करू शकता. फक्त तुम्हाला सांगेल, तुम्हाला मात्र संकल्प करायचा आहे. संकल्प करत असताना हातात पाणी घ्या, हळदी कुंकू टाका, अक्षदा टाका आणि तुमचं नाव, गोत्र, संपूर्ण नाव बोलायचं आहे. तुमचं गोत्र बोलायचं आहे. मी एक स्वामी सेवेकरी आहे हे देखील आपल्याला उच्चार बोलायचा आहे. आणि माता लक्ष्मीच्या आगमनासाठी, माझ्या घरात माता लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी मी ही सेवा किती दिवस तुम्ही करणार आहेत ते तुम्हाला तिथे संकल्पामध्ये म्हणायचं आहे किंवा संख्या बोलायची आहे. 21 दिवस, 41 दिवस, तर 21 दिवस जरी केली तरी चालेल. फक्त तुम्हाला सांगेल, संकल्पयुक्त सेवा जेव्हा आपण करत असतो त्यासाठी आपल्या घरात म्हणजे मांसाहार वर्ज्य असतो. जर तुमच्या घरात जर करत असतील, आता मार्गशीर्षमध्ये बरेच लोक खातच नाही, पण जर खात असतील पण जो सेवा करेल त्याने मांसाहार हा करू नये. बाकी नियम कुठलेही नाही. परान्न मात्र घेऊ नये, कारण संकल्पयुक्त सेवेमध्ये कधीही आपण परान्न घेऊच नाही, नेहमीच्या कालावधीमध्ये सुद्धा घेऊ नये. पण तुम्हाला सांगेल की या सेवेत घेऊ नका. आता सेवा कशी करायची, काय करायची? सेवा करत असताना सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल, तुमचा वेळ जो असतो सेवा करायचा तो एकच ठेवायचा. तुम्ही सकाळी करतात तरीही चालेल, संध्याकाळी कराल तरी देखील चालेल. संकल्प करा, त्या दिवशी संकल्प केल्यानंतर आपण सुरुवात करू शकतो सेवेला. तुम्ही सेवा ही देवघरासमोर बसून करायची आहे. सेवा करत असताना जी काही सेवा म्हणजे आहे, उपाय आहे तो, जे काही मंत्रस्तोत्र तुम्ही म्हणणार आहे तेव्हा तुम्हाला तुपाचा, गाईच्या तुपाचा दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. कारण माता लक्ष्मीची आपण सेवा करणार आहोत, त्यासाठी आपल्याला तुपाचाच दिवा, तेलाचा तर असतोच पण तुपाचा दिवा आपण जेवढा कालावधी सेवा करणार आहोत तेवढा कालावधी तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे तिथे. आणि आपल्याला नंतर मग मंत्रस्तोत्र जे सांगणार आहे ते म्हणायचे. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल व्यंकटेश स्तोत्र. व्यंकटेश स्तोत्र जे आहे त्यांचं आपल्याला 21 दिवस संकल्प म्हणजे जो दिवसा केली जाते सेवा ती सांगत आहे मी तुम्हाला. रात्रीचं अनुष्ठान ते वेगळी गोष्ट आहे, 3 दिवसाचं 21 दिवसाचं, मात्र दिवसा जर तुम्ही करू शकतात सकाळी संध्याकाळी केव्हाही तुमचा कालावधीनुसार, फक्त वेळ एक ठेवा. तर व्यंकटेश स्तोत्रम एक वेळा म्हणायचंय तुम्हाला, ते मराठीत म्हणा किंवा मग नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आपलं दिलेलं आहे संस्कृतमध्ये ते म्हणाले तरी देखील चालेल. एक वेळा म्हणायचंय. संस्कृतमध्ये जर तुम्ही म्हणत असणार तर तुम्हाला सांगते, तुमचा उच्चार जो असतो, शब्द जे असतात ते स्पष्ट हवेत. आधी मी तुम्हाला हे सांगेल, कारण चुकीचे शब्द नकोत. तर व्यंकटेश स्तोत्र एक वेळा, श्री सुक्त एक वेळा म्हणायचंय. विष्णू गायत्री मंत्र जो नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहे, ओम नारायणाय विघ्ने वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात, हा मंत्र तुम्हाला 16 वेळा म्हणायचा आहे. लक्ष्मी गायत्री मंत्र, ओम महालक्ष्मीच विघ्ने विष्णू पत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात, हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे 16 वेळा. कुबेर मंत्र म्हणायचा आहे तुम्हाला 16 वेळा. ओम वैश्रवणाय स्वाहा, ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम वित्तेश्वराय नमः, हा मंत्र आहे नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये. हा मंत्र तुम्हाला नाहीच जमला तर तुम्ही ओम श्रीम कुबेराय नमः हा म्हणा तरी देखील चालेल, पण जमलंच तर नित्यसेवेच्या ग्रंथात आहे तो म्हटला तर अतिउत्तम, तो 16 वेळा म्हणावा.
नंतर कुलदेवीचा मंत्र आपला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र 16 वेळा म्हणायचा आहे. ही सेवा तुम्हाला एवढी करायची आहे. एवढी सेवा तुम्हाला सांगेल फक्त 21 दिवस संकल्पयुक्त सेवा तुम्हाला करायची आहे. आणि या सेवेचे भरपूर लोकांना अनुभव आलेले आहेत. ही सेवा ज्याने कोणी केली त्यांना खूप खूप प्रमाणात अनुभव आलेले आहेत. फक्त एवढं सांगेल, जे मी नियम आणि हे सांगितलं ते परफेक्ट तुम्ही फॉलो करा असं सांगेल. कारण बघा, आपण काहीतरी भगवंताकडे किंवा माता लक्ष्मीकडे मागणार आहोत किंवा कोणत्या तरी गोष्टीसाठी तुम्ही करणार आहात सेवा, तर त्यासाठी आपली जी सेवा असते ती परफेक्ट हवी आणि ती तशी आपल्याला अर्पण करायची भगवान विष्णूच्या माता लक्ष्मीच्या चरणी. म्हणून तुम्हाला सांगेल, तुम्ही नोकरीसाठी सुद्धा करू शकतात ही सेवा. कारण एका ताईंचा अनुभव आहे की त्यांना म्हणजे नोकरीसाठी ही सेवा 41 दिवस केली होती. व्यंकटेश स्तोत्र जे मी आता तुम्हाला सेवा सांगितलं ह्या, तर त्यांचं खरंच प्रमोशन झालेलं आहे त्या जागेवरती, म्हणजे दुसऱ्या कंपनीमध्ये चांगल्या जागेवरती त्यांची नियुक्ती झाली. जर तुम्हाला अडचण येत असेल नोकरीविषयीमध्ये तर त्याविषयी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकतात. आणि आर्थिक प्रश्न जर अडकलेले म्हणजे असतील प्रॉब्लेम किंवा लक्ष्मी माता टिकतच नाहीये तुमच्या घरात, अशा प्रकारे जसं मगाशी मी बोलली, तर तुम्ही त्याविषयी देखील ही सेवा करू शकतात. 21 दिवस करा किंवा 41 दिवस करा तरी देखील चालेल. फक्त तुम्हाला सांगेल, जे सांगितलं परान्न घ्यायचं नाही. घरातलं आपलं जेवण जे असतं ते जेवण करा. हा, क्वचित एखाद्या वेळात जर टाइम आलाच तुम्हाला बाहेर खायला तर ठीक आहे, चालेल. गावी जावं लागलं त्या दिवशी सेवा स्किप करा, काही हरकत नाही. तुमच्या सासरी गेला तिथे तुम्ही सेवा करू शकतात, कारण ते तुमचं घर आहे. माहेरी सेवा चालत नाही, ते काउंट करू नका, तिथे करू देखील नका आणि काउंट करू नका. सुतक आलं तेवढे दिवस स्किप करा सेवा आणि त्यानंतर पुढे कंटिन्यू करा. मासिक धर्म आला तेवढे स्किप करा, 5व्या दिवसापासून कंटिन्यू करा. या पद्धतीने तुम्हाला सेवा करायची आहे. ही सेवा जर तुम्ही संध्याकाळच्या वेळेस केली तर अतिउत्तम. संध्याकाळच्या वेळेस प्रदोषकाळी आपण जेव्हा दिवाबत्ती करत असतो तेव्हा माता लक्ष्मीचं आगमन व्हायचा वेळ असतो, त्यावेळेस तुम्हाला सांगेल नक्कीच ही सेवा करा आणि या सेवेचं फळ अगणित असं आहे. फक्त तुम्हाला सांगेल मनातला भाव हा पूर्ण हवा, पूर्ण श्रद्धेने तुम्हाला ही सेवा करायची आहे. आणि कोणाला वाईट बोलू नका, वाईट बोलायचं नाही, वाईट विचार आणायचे नाही, कोणाचं वाईट चिंतायचं नाही. कारण संकल्पयुक्त सेवा जेव्हा करत असतो तेव्हा ह्या गोष्टी आपल्याला पाळायच्या असतात, तेव्हा आपल्याला आपल्या सेवेचं पूर्णपणे फळ मिळत असतं. आणि बऱ्याच लोकांची जर इच्छा पूर्ण झाली नाही तर लोक मग परत आपल्या म्हणजे बोलतात की मी एवढी सेवा केली तरी सुद्धा मला काही फळ मिळत नाही. तर ह्या गोष्टी आपल्या चुकत असतात. बाकी तुम्ही पथ्य पाळा नका पाळू, जेवढे मी सांगितले एवढे केले तरी सुद्धा भरपूर आहेत. ब्रह्मचर्य नाही पाळली तरी देखील चालेल, काही हरकत नाही. फक्त तुम्ही सेवा ज्या दिवशी करणार आहेत त्या दिवशी आपली सेवा ही परफेक्ट व्हायला पाहिजे, एवढं लक्षात ठेवा. चला मग सांगितलेली सेवा जी ती माता लक्ष्मीच्या चरणी अर्पण करते, महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.